पैकी कोणत्या आकृतीचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? मग पहिला पंधरा सेंटीमीटर बाजूचा चौरस, बावीस सेंटीमीटर व दहा सेंटीमीटर बाजू असणारा आयत, पाया तीस सेंटीमीटर व उंची चोवीस सेंटीमीटर असणारा त्रिकोण, तीस सेंटीमीटर, चाळीस सेंटीमीटर, पन्नास सेंटीमीटर बाजूचा काटकोन त्रिकोण. मग याचे सर्वांची आपल्याला क्षेत्रफळ काढावे लागतील आणि त्यावरून ठरवावं लागेल सर्वात जास्त क्षेत्रफळ कशाचं आहे. आता या ठिकाणी माहिती आहे चौरसाची आकृती जी आहे चारही बाजू त्याच्या समान असतात, म्हणजे पंधरा सेंटीमीटर प्रत्येकाची बाजूचा हा चौरस आहे. आयत जो आहे आयतामध्ये या समोरासमोरील दोन बाजू समान असतात आणि या समोरासमोरील दोन बाजू समान असतात. प्रत्येक कोन चौरसाप्रमाणे हाही त्याचा जो कोन असतो नव्वद अंशाचा काटकोन असतो आणि यामध्ये ह्या दोन समान बाजू ह्या दोन बाजू समान असतात, एक लांबी आणि एक रुंदी म्हणतो आपण. आता कोणताही एक त्रिकोण असा आहे की त्याची उंची चोवीस आहे आणि पाया तीस आहे, म्हणजे असा एक त्रिकोण आहे. या त्रिकोणाचा आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. त्यानंतर अं, काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण म्हणजे ज्या ठिकाणी हा नव्वद अंशाचा कोन असतो आणि नव्वद अंश कोनासमोरची ही जी बाजू असते हा कर्ण असतो. कर्ण ही सर्वात मोठी बाजू असते. क्षेत्रफळ काढताना कर्णाचा विचार केला जात नाही आणि कर्णाची सर्वात मोठी बाजू पन्नास असल्यामुळे क्षेत्रफळ काढताना पन्नासचा विचार न करता फक्त तीस आणि चाळीसचा आपल्याला विचार करावा लागतो. पण क्षेत्रफळ सर्वात जास्त कोणाचाही शोधण्यासाठी प्रत्येकाच्या क्षेत्रफळाचं सूत्र माहित पाहिजे. मग पहिला जो ऑप्शन आहे पहिला जो ऑप्शन आहे चौरस बाजू वर्ग. मग यामध्ये क्षेत्रफळ जे बाजू वर्ग काढायचं आहे तर बाजू काय दिली पंधरा आणि मग या ठिकाणी पंधराचा वर्ग करावा लागेल आणि पंधराचा वर्ग असतो दोनशे पंचवीस आणि क्षेत्रफळाला चौरस हा शब्द देऊन पुढे एकक जे आहे सेंटीमीटर हे लावावं लागेल, सर्वांना तेच लागेल. हा झाला एक पर्याय. दुसऱ्या पर्यायामध्ये शोधावं लागेल की आयत आहे, आयताचे क्षेत्रफळ म्हणजे काय, लांबी गुणिले रुंदी हे आपल्याला तिथे मांडावं लागेल. लांबी जी आहे बावीस आहे, बावीस गुणिले दहा रुंदी आहे, दोघांचा गुणाकार बावीस दहा दोनशे वीस चौरस सेंटीमीटर आहे. आता तिसरा जो पर्याय आहे तिसऱ्या पर्यायामध्ये त्रिकोण आहे, त्रिकोणाचे पाया काय दिला आपल्याला तीस आणि उंची चोवीस. मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचंय, त्रिकोण एकशे दोन गुणिले पाया गुणिले उंची हे सूत्र मांडायचं आणि किमती ठेवून द्यायच्या. मग यामध्ये एक छेद दोन लिहिला, पाया जो आहे पाया जो आहे तीस आहे तो तीस लिहिला, उंची जी आहे ती चोवीस आहे या ठिकाणी लिहिली, दोन ने भाग दिला तर किंमत अर्धी होत असते. मग या ठिकाणी आपण याला अर्धे करूया, बारा होईल, याचा गुणाकार करूया, बारा त्रिक छत्तीस म्हणजे तीनशे साठ चौरस सेंटीमीटर याचं क्षेत्रफळ आलं. आणि शेवटचा जो आहे चौथा जो आहे तो म्हणजे या ठिकाणी काटकोन त्रिकोण आहे आणि काटकोन त्रिकोणात सुद्धा याच्यासारखं सूत्र वापरायचं. म्हणून या ठिकाणी काटकोन करणाऱ्या ज्या दोन बाजू असतात त्यांचा गुणाकार एक छेद दोन घ्यायचा. एक छेद दोन काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार म्हणजे एक पाया आणि एक उंची होत असते. म्हणजेच या ठिकाणी एक छेद दोन या ठिकाणी तीस आणि चाळीसचा विचार करायचा, तीस गुणिले चाळीस लिहायचे, भाग द्यायचा दोनने, दोन ने भागल्यावर किंमत अर्धी होते, कोणती किंमत अर्धी करून घ्यायची, या ठिकाणी चाळीसला अर्धी केले म्हणजे वीस होतील आणि वीस गुणिले तीस यांचा गुणाकार करायचा म्हणजे तो होईल सहाशे आणि सहाशे चौरस सेंटीमीटर आहे. हे आपल्याला चारींचे उत्तर मिळाले आणि चारींच्या उत्तरावरून आपल्याला ठरवावं लागेल की सर्वात जास्त क्षेत्रफळ कशाचं आहे. आणि पाहिलं दोनशे पंचवीस, दोनशे वीस, तीनशे साठ आणि सर्वात जास्त जे आहे काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे ते म्हणजे सहाशे चौरस सेंटीमीटर, म्हणून त्याचं उत्तर राहील चौथा पर्याय.